16 मे शुक्रवार रोजी राष्ट्रीय डेंग्यू दिनानिमित्त मनमाड नगर परिषद मलेरिया विभाग अंतर्गत विविध कार्यक्षेत्रात कीटकजन्य रोगप्रतिबंधक उपाययोजनांबद्दल जनजागृती करून शहरातील एकात्मता चौक, नगर परिषद कार्यालय, डॉक्टर आंबेडकर रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, आठवडे बाजार रोड या भागात जनजागृती बाईक रॅली, प्रभात फेरी काढण्यात आली. त्याचबरोबर कंटेनर तपासणी, हस्तपत्रके वाटप करून डेंग्यू या आजारासंदर्भात जनजागृतीपर माहिती देण्यात आली. डासांची उत्पत्ती होणाऱ्या स्थानांमध्ये गप्पी मासे सोडण्यात आले. व्हेंट पाईपला जाळी बसवण्यात आली. नागरिकांना डेंग्यू या आजाराची लक्षणे आणि उपचार याविषयी योग्य ती माहिती देऊन काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं. या प्रभात फेरी, बाईक रॅली प्रदर्शनासाठी मनमाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांच्या उपस्थितीत मलेरिया विभाग प्रमुख कैलास जाधव, आरोग्य सहाय्यक शरद ठाकरे यांचे मार्गदर्शन तसेच सहकार्य लाभले. कर्मचारी बाबासाहेब काळे, प्रकाश डिंबर, चंद्रकांत शिंदे, शंकर कांबळे, नारायण इमले, जुबेर पटेल, राहुल आढाव, संजय चौधरी, अमित देवळे, रोहित शिंदे, रिया शेख, मयूर जाधव, रंजना बगाडे उपस्थित होत्या. Star 24 fast न्यूजसाठी राजेंद्र धिंगाण, मनमाड.